नमस्कार, मी सेजल, सेजल रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण चीज Potato Sandwich कसं बनवायचं ते बघणार आहोत. तर आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया.
आता आपण साहित्य बघून घेऊया. इथे मी सहा सात बटाटे उकडून घेतलेत, दोन शिमला मिरच्या, चार छोटे कांदे, दोन हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, काळी मिरी पावडर, मिरची पावडर, चाट मसाला, मीठ, ऑरिगॅनो, मिक्स हब आणि चिली फ्लेक्स. आणि इथे मी चीज आणि बटर घेतलं आहे. आणि ब्रेड, शेजवान चटणी, आलं लसणाची पेस्ट आणि टोमॅटो सॉस. सगळ्यात आधी आपण आता इथे बटाटे कुस्करून घेऊया. आपले बटाटे इथे कुस्करून झालेले आहेत. आता यामध्ये आपण कांदा टाकूया, मिरच्या, कोथिंबीर आणि शिमला मिरची आणि दीड चमचा मीठ टाकलं आहे मी इथे, दीड चमचा मिर मिरची पावडर, एक चमचा चाट मसाला, एक चमचा छोटा काळी मिरी पावडर आणि इथे आपण मिक्स हब, चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो टाकून घेतले. आता आपण हे मिक्स करूया. आणि एक छोटा चमचा आलं लसणाची पेस्ट पण आपण यात टाकून घेणार आहे. हे बघा, आपलं सँडविचचं मिश्रण इथे तयार झालेलं आहे. सगळ्यात आधी आपण खालच्या ब्रेडला इथे शेजवान चटणी लावून घेऊया. आणि ह्याच्यावर आपण आता मिश्रण टाकून घेऊया. तर यावर आपण चीज लावून घेऊया. चीज तुम्हाला तुम्ही पाहिजे तेवढं टाकू शकता. नंतर यावर आपण चिली फ्लेक्स टाकूया, ऑरिगॅनो आणि मिक्स हबसुद्धा आपण यावर टाकून घेऊया.
आता ब्रेडच्या वरच्या साईडला आपण टोमॅटो सॉस लावूया. आणि याला वरती ठेवून देऊया. हे बघा, आपण ह्याला असा पूर्ण भरून घेतलाय मस्त. आता पॅनला आपण बटर लावून घेऊया. आणि यामध्ये सँडविच टाकूया. आणि आपण याला एक मिनिटासाठी झाकून ठेवणार आहे. आता आपण उघडून बघूया. हे बघा, मस्त झालंय. तर आपण दुसऱ्या साईडने सुद्धा याला एक मिनिट असाच शेकून घेऊया. बघा, दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण मस्त याला शेकून घेतलंय. ते आपलं सँडविच तयार झालंय. आपण काढून घेऊया. त्याला मी आता इथे कट करून घेते. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान दिसतोय. हे बघा, आपले सँडविच खाण्यासाठी एकदम रेडी आहेत. मस्त दिसतायत. हे तुम्ही टोमॅटो सॉस आणि शेजवान चटणीसोबत खाऊ शकता.
तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि हा बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.